Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार व दिरंगाई विरोधात मनसे आक्रमक, मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी. जत तालुक्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासह सर्व शासकीय विभागामध्ये प्रलंबित कामकाज, भ्रष्टाचार व दिरंगाई वाढत चालल्यामुळे सामान्य नागरिक व शेतकरी वर्ग हैराण झाला असून या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने थेट मुख्यमंत्र्यांकडे चौकशी व कारवाईची मागणी केली आहे. मनसे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी व जिल्हा उपाध्यक्ष कृषी महादेव हुचकोंड यांनी मुख्यमंत्री, महसूल मंत्री तसेच पुणे विभागीय महसूल आयुक्त यांना निवेदनाद्वारे जत तालुक्यातील शासकीय यंत्रणेतील बेजबाबदार कारभाराचा पर्दाफाश केला. निवेदनात असे म्हटले आहे की जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांसह तालुक्यातील विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी आपली कामे वेळेत पार पाडत नाहीत. परिणामी नागरिकांना महिनोन महिने चकरा माराव्या लागत आहेत. विशेषतः महसूल विभागात नागरिकांच्या कामासाठी अप्रत्यक्षरित्या आर्थिक लाच मागितली जात असून शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. यामुळे प्रशासनातील बेपर्वाईमुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. मनसे पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची चौदा दिवसाच्या आत तातडीने बदली करण्याची मागणी केली असून अर्जावरील कारवाईचा तपशील अर्जदारांना पुरवावा अशीही स्पष्ट भूमिका घेतली आहे. अन्यथा जत तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. जत तालुक्यातील शासकीय कार्यालयातील कामकाजाचा दर्जा दिवसेंदिवस घसरत चालल्याने नागरिकांनीही या मागणीला पाठिंबा दर्शवला असून आता शासनाने याची गांभीर्याने दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली कृषी जिल्हा उपाध्यक्ष महादेव उचगोंड. सध्या जत तालुक्यात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातून नागरिक व शेतकऱ्यांची कामे योग्य वेळेत पार पाडली जात नाहीत. अधिकारी दप्तर दिरंगाई, कार्यकर्तव्यामध्ये कसूर करणे, कामे प्रलंबित ठेवणे, त्यामुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना अतोनात त्रास होत आहे. वेळोवेळी आम्ही यापूर्वी माननीय जत तहसीलदार यांना निवेदनं दिलेली आहेत.
सांगली जिल्हाधिकारी यांना पण निवेदन दिलेले आहेत, परंतु यातून कुठल्याही प्रकारे शासकीय कर्मचारी यांची सुधारणा नाही. एकंदरीतच अनागोंदी आणि भ्रष्ट कारभार त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांची भरमसाठ मोठ्या प्रमाणात जत तालुक्यातून व इतर सांगली जिल्ह्यातील तालुक्यातून लूट होत आहे. यामुळे आज पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महसूल कार्यालय कार्यालय तसेच रेशन पुरवठा विभाग यातून प्रचंड प्रमाणात नागरिक व शेतकऱ्यांची लूट होत असल्यामुळे ही लूट थांबवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांचे कर्मचाऱ्यावरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही. त्यामुळे आज नागरिक व शेतकऱ्यांच्या मधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे की माननीय जिल्हाधिकारी यांची तातडीनं सांगली जिल्ह्यामधून बदली व्हावी, यासाठी नागरिक व शेतकरी हे संतापलेले आहेत. एकंदरच आज जिल्हाधिकारी यांनी या कर्मचाऱ्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा नागरिक व शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आज जत तालुक्यामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये अनेक अनेक तालुक्यामध्ये नागरिक व शेतकऱ्यांची बैठक घेऊन नागरिक व शेतकऱ्यांच्या तक्रारी काय आहेत हे आढावा बैठकनुसार ऐकून घ्यायला पाहिजे होते. परंतु वास्तविकता आज जिल्हाधिकारी यांच्याकडून असं कुठल्याही प्रकारे आढावा बैठक घेतली जात नाही. त्यामुळे आज जत तालुक्यातील नागरिक व शेतकरी पूर्ण संतापलेले आहेत. तर माननीय जिल्हाधिकारी यांची तातडीनं बदली व्हावी आणि प्रलंबित जी कामं आहेत शासकीय कार्यालयामध्ये याची सखोल चौकशी व्हावी, यासाठी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेमार्फत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच महसूल विभागीय महसूल आयुक्त पुणे व महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना आज आम्ही निवेदन रजिस्टर एडीनुसार पाठवलेलं आहे. जर याच्यावर दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी यांची बदली न झाल्यास यापुढचे आमचे आंदोलन तीव्र असतील. रस्ता रोको असेल, मग जत तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण असेल, कारण हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कायदेशीर प्रणालीवरती चालतो. त्यामुळे एखाद्या अधिकाऱ्याला एखादा जरी अर्ज दिला तर तो वेळेत त्याचा निपटवारा करणं हे त्याचं कर्तव्य बनतंय. परंतु अधिकारी केवळ पैशाची लूट करण्यासाठी अप्रत्यक्षरित्या मोठ्या प्रमाणात ह्या तालुक्यामध्ये लूट करत आहेत. तर आमची शासनाला कळकळीने विनंती आहे मंत्री महोदयांना की जिल्हाधिकारी यांची तातडीनं बदली करण्यात यावी, हीच नम्र विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय मनसे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.